नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एरकन मारण्यासाठी चाललो आहोत, कोलंबी पकडण्यासाठी आज आम्ही निघालो आहोत समुद्राच्या किनाऱ्यावरती. आणि आज आपल्याबरोबर आहेत क्रिश, यश आणि प्रिन्स. आणि आपण आहोत समुद्राच्या किनाऱ्यावरती चिखलाच्या पाण्यामध्ये आज आपण कोलंबी पकडणार आहोत. नजारा एक नंबर आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि समुद्राचं पाणी पण खूप खाली गेलं आहे. पुन्हा मित्रांनो, आता मासेमारी करता करता आपल्याला इथे सबस्क्रायबर्स भेटले आहेत,
हॅलो, आम्ही राईकर, आम्ही खुद्द आग्रे आहोत.
रायकर. चला मंडळी, आता जातो आपण कोलंबी पकडण्यासाठी. Bye bye. मित्रांनो, आता मी खोल पाण्यामध्ये पोहोचलो आहोत आणि आता आम्ही एरकन खेचण्यासाठी सुरुवात करू. इथे चिखल खूप आहे. यश दाकर चिखल कवर आहे बघा, पाय अख्खे भरले आहेत चिखलाशी. आज एरकन खेचताना खूप थकवा होणार आहे, कारण नेहमीपेक्षा आज चिखल डबल आहे. डबल आहे ना? यस. तर चला सुरुवात करू. अंशी समोरून आपण असं एरकन मारत मारत पुढे जाऊ. आणि चिखल जास्त असल्यामुळे एरकन खेचायला खूप वेळ लागेल, थकवा होईल जाम. पण तरीसुद्धा आम्ही कोलंबी पकडण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, आता एरकन खेचण्यासाठी सुरुवात केलेली आहे. एका बाजूला प्रिन्स आहे आणि दुसऱ्या बाजूला क्रिश आहे. अदली बदली करून आम्हाला एरकन खेचावं लागेल. आज चिखल खूप आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला अदली बदली एरकन खेचायला लागेल. मित्रांनो, आता पहिलं एरकन आम्ही उचलत आहोत. बघूया पहिल्या एरकनमध्ये आपल्याला काय भेटते. एरकन उचललेलं आहे आणि क्रिश एरकन गोळा करतोय. आलं का क्रिश? दिसतात 2-3 कोलब्या दिसतात. आणि बघूया कोलबी कवर येते पहिल्या झोल्यामध्ये. एक अंदाज म्हणून आपण ह्या झोला खेचत आहोत पाण्यावर. मित्रांनो बघा, पहिल्या एरकनमध्ये किती कोलंबी आले. त्याला 8-10 पीस आलेले आहेत, पण मस्त मोठे मोठे पीस आहेत. आणि हा झोला पहिला असल्यामुळे आपल्या याच्यामध्ये अंदाज नाही भेटणार. आता दुसऱ्या ठिकाणी आपण मारू आणि बघू दुसऱ्या ठिकाणी जरा जास्त कोलंबी येईल तर. पहिल्या झोल्यामध्ये खूप कमी कोलंबी आले, तर आपण आता ठिकाण बदलणार आहोत. मित्रांनो, आता दुसऱ्या वेळचं आम्ही एरकन खेचत आहोत आणि प्रिन्सच्या जागेवरती यश गेलाय. एक एक जण बदली होणार आहोत, कारण चिखल खूप आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला थकवा होतो.
तुका. तर मित्रांनो दुसऱ्या वेळचा ते एरकन उचललाय आणि क्रिश एरकन गोला करतोय. बघूया दुसऱ्या वेळी तरी किती कोलंबी येते. पहिल्या वेळी कमी आली होती आणि आता दुसरी वेळ आहे, तर यावेळी तरी जरा चांगली कोलंबी आली पाहिजे. बघा मित्रांनो कोलंबी भरपूर आलेली आहे दुसऱ्या वेळी. कवल पटापट कोल कोल बिका तिथे
पाणी ठेव,
अजून अजून कवल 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 कवल. बघा दुसऱ्या वेळी खूप कोलंबी आलेली आहे.
पाणी ठेव, पाणी ठेव. कवर बघ, तू काय बघ किती
चुकव चुकव चुकव. आणि मित्रांनो बघा हा कोणता खेकडा आलेला आहे. फेक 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 कवल नको. बघा हा खेकडा एकदम विचित्र आहे. तर टाकून दिला म्हणजे चावला असता त्याला. मग घोडा आलाय, घोडा, पाण्यातील घोड्याचा पिल्लू, याला पण आपण पाण्यात टाकू. आणि दुसऱ्या वेळी मस्त कोलंबी आले बघा, एक फुल बचका भरून. बघा मित्रांनो एक बचका एवढी कोलंबी आलेली आहे दुसऱ्या झोल्यामध्ये आणि मस्त मोठ्या साईजची पण पीस आहे. बघा मस्त कोलंबी आणि पीस बघा कडक पीस आहे. आता याच पट्ट्याला आपल्याला एरकण खेचायचं आहे, याच लाईनमध्ये एरकण खेचायचं आहे, कारण दुसऱ्या झोल्यामध्ये जरा चांगली कोलंबी आली. मित्रांनो आता मी तिसऱ्या वेळेचं एरकण खेचत आहोत आणि क्रिशच्या जागेवरती मी बदली झालो आणि समोरच्या बाजूला यश आहे. नंतर यशच्या जागेवरती प्रिन्स बदली होईल. इथे चिखल खूप आहे आणि थकवा खूप होते, त्याच्यामुळे सर्वजण अदली बदली आम्ही एरकण खेचत आहोत. आणि बघूया आता तिसऱ्या वेळी आपल्याला किती कोलंबी आहे. थोड्याच वेळामध्ये एरकण उचलायचं होईल. चिखल खूप आहे ना, जास्त एरकण खेचायला जमत नाही. मित्रांनो आता आम्ही एरकण उचलत आहोत. चिखल बघा इसको और बस चिखल बघा किती लागलाय, चिखल खूप आहे. आणि बघूया आता एवढी मेहनत केली तर कोलंबी किती येते. एवढी चिखलामधून जोर लावून एरकण खेचलंय, तर तिसऱ्या एरकणमध्ये किती कोलंबी येते ते बघू.
टायगर आहे.
बघा मित्रांनो, तिसऱ्या वेळचे एरकण आणि त्याच्यामधली कोलंबी चांगली आहे. जेवढी आम्ही मेहनत करत आहोत ना त्या हिशोबाने तरी जरा चांगलीच आहे कोलंबी. आणि एक बघा ही वेगळी कोलंबी आलेली आहे, याला मी करचाट कोलंबी बोलतो. तुम्ही काय बोलता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. एक मोठा बचका कोलंबीचा. आणि बघा अजून थोडीशी आहे. बघा 3 झोल्यांची कोलंबी, थोडी थोडी करून आम्ही कोलंबी गोळा करत आहोत. आता यशच्या जागेवरती प्रिन्स जाणार आहे. मित्रांनो आम्ही आता चौथ्या वेळचे एरकण उचलत आहोत. चौथ्या वेळचे एरकण उचललं आहे आणि बघू याच्यामध्ये आपल्याला किती कोलंबी येते.
काय तर शेकता.
बघा मित्रांनो, चौथं एरकण आलेलं आहे आणि चौथ्या एरकणमध्ये भरपूर वेगवेगळे मासे आले आहेत.
माकली वाहिली, माकली वाहिली. अरे चापरे रे.
बघा मित्रांनो, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला या एरकणमध्ये मासे बघायला भेटतात. इथे डोमे आहेत, 2 मोठे डोमे आहेत आणि आपण डोमे घेणार आहोत. त्याच्यानंतर एक बोई आहे, बोई मासा. आणि बघा एक माकली आले, जिवंत आहे माकली, पण माकली आपण सोडून देऊ, छोटी आहे तर हिला जाऊ दे. गेली माकली पित्त फोडून. आणि बघा होड्या भरपूर आहेत, तर होडीला पण सोडलं पाण्यात. आणि आता घ्यायची आपल्याला कोलंबी. मस्त काही पीस असे येतात ना कोलंबीचे, जबरदस्त साईजचे येतात, एकदम फुल मोठी कोलंबी येते. आज कोलंबी जरा कमीच आहे आणि एवढीच कोलंबी म्हणजे आपल्याला प्रत्येक झोल्यामध्ये येत आहे. थोडी थोडी करून आम्ही कोलंबी गोळा करत आहोत.
चांगले आहे, आपलं काम सुरूच आहे. मित्रांनो बघा आता पुन्हा एकदा एरकन गोळा केलाय. यश आहे आणि प्रिन्स दोघं जण एरकन खेचत आहेत. हॅलो झटक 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 कोलबी बॉन कोलंबी खूप आले. बापरे एक नंबर आले कोलबी. ते ओ एक नंबर मित्रांनो बघा दोघांना टायगर कोलंबी आले, जबराट साईजची टायगर. साईज बघा किती मोठी आहे. जरा तुझं इकडं. आणि बारीक कोलंबी पण खूप आहे, म्हणजे जी छोटी कोलंबी आपण रेग्युलरली पकडतो ती पण भरपूर आली. आणि त्याच्यामध्ये एक बोनस पॉइंट मोठं टायगर भेटलेलं आहे बघा. जरा पाशी घेतो बस. बघा टायगर बघा किती मोठा आहे, एक नंबर आहे टायगर कोलबी. आणि बघा एक वेगळाच मसाला आहे, त्याला सोडू पाण्यामध्ये, सोडू त्याला पाण्यात जाऊन दे. आणि ही टायगर कोलंबी आखीमध्ये एक नंबर कोलंबी आले मित्रांनो. जेवढे पण झोले खेचले ना त्या झोल्यामध्ये सर्वात जास्त कोलंबी याच झोल्याला आले. आणि एक छोटी शिंगाली आले, कोलबी वगैरे कोलबी छोटी शिंगाली आहे, तिला आपण सोडू पाण्यामध्ये. आणि बारकी ओडी पण आहे बघा, ओडीने कोलंबी पकडले, ती पण टाकली पाण्यात. आणि कोलंबी बघा यश गोलाकार कोलंबी कवरे येते बघा, मोठा बचका भरलेला आहे, भारी आहे. आणि त्याच्यामध्ये टायगर पण भेटला तर अजून भारी आहे, कडक का अगं टायगर आहे त्याच्यामुळे आखी जरा भरलेली दिसू लागली आणि छान दिसू लागली. तुका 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 एक अटकला मारा परत. बघा अजून एक झोला उचललेला आहे. यश आणि प्रिन्स दोघे जण झोला खेचायचं काम करतात. आईला ते पाकट आईला पाकट, डेंजर मोस्ट डेंजरस मासा. बघा मित्रांनो पाकट आलाय, पाकटला आताच नको लावू.
नाही.
बघा मित्रांनो पाकट आलाय. पाकटाचा काटा खूप विषारी असतो, त्याच्यामुळे आम्ही त्याला
तो गाव आरामशीर
वेगळं वेगळं करायचं. धर ना कॅमेरा, त्याला वेगळा करायला लागेल.
आरामशीर. तो ब्रदर तुझ्यासारखे ते मस्त दिसते ना कोलबी बॅग ते गेली.
लांब रे. पाकट मित्रांनो खूप डेंजरस असते, त्याला पकडायला जरी गेलो ना तरी त्याचा काटा लगेच आपल्या हातावरती मारण्याचा प्रयत्न करते.
येऊ मरासो गुरुपाना देल माझी
नको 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 टाक नको टाक
नाही रे
कोया घरान तिथं
टाक.
होय बघा मित्रांनो, पाकट मासा, याचा काटा लागला ना तर डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट. तर याला पण लांब फेकू जेणेकरून तो आपल्या जालीमध्ये येणार नाही. घ्या, किती कोलंबी आल्यात, एकदम मोजकी कोलंबी आली. चला घ्या, गोला करा. कोलंबीच तुकडे, कोलबी तू बस, कोलबी तू बस. बघा काहीच ना, कोलंबी एकदम कमी आहे. चला आता जाऊ घरी. लास्ट बघा एवढीच कोलंबी लागली. तर चला तर घरा जाऊ. तशी झाली बघायला गेलो तर कोलंबी आणि डोमे मिळून चांगलं झालं आहे. थोडी थोडी जेवणासाठी येईल, एक एक जेवणावडी तरी कोलंबी येईल ना. चला मित्रांनो, आता घरी जातो आणि घरी कोलंबी वाटप करताना आपण बघू की आज कोलंबी कमी असल्यामुळे आपल्याला किती किती कोलंबी येणार आहे. मित्रांनो आता कोलंबी पकडून आम्ही घरी आलो आहोत. अंधार पडलेला आहे आणि बघा आजची कोलंबी. बघा मित्रांनो आजची कोलंबी आणि बोईट पण आल्यात, डोमे पण आल्यात. पिशवल्या मम्मी गेली पिशवल्या. आज मित्रांनो मेहनत खूप केली पण तरीसुद्धा कोलंबी कमी भेटली, एकदम खूप कमी आहे. आणि ही टायगर कोलंबी तर भारी आली, मोठ्या साईजची टायगर प्रॉन्स. आता याचे वाटे करायचे आहेत मित्रांनो, तर याचे आपण करणार आहोत 3 वाटे. कोलंबी कमी आहे तर तिघांनाच घेणार आहोत, आपल्या घरी नाही ठेवायची, आपल्या घरी नेक्स्ट टाइम घेऊ. आता हे असे 3 वाटे केले आहेत, एक एक तिन्यामध्ये डोमा टाकलेला आहे. बघा असे हे 3 वाटे केले आहेत, बरोबर आहे ना?
एक सेकंद.
तर मित्रांनो आज आम्ही खूप मेहनत केली पण आज आपलं नशीब जरा कमी होतं, कोलंबी थोडी कमी भेटली आणि त्याच्यामुळे आम्ही चौघा आहोत पण 3च वाटे गेले. माझ्यासाठी मी नेक्स्ट टाइम कोलंबी घेऊ आणि ही कोलंबी क्रिश, प्रिन्स आणि यश तिघांमध्ये आपण वाटप करू. तर मित्रांनो तुम्हाला आजची कोलंबीची मासेमारी, एरकन मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.